नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्यांचे वेतनबाबत आत्ताची मोठी अपडेट, तर GR निर्गमित. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्यांचे वेतनबाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. याबाबत नियोजन विभागामार्फत दिनांक 17/9/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आलेली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ ID, कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, पदनाम, भविष्य निर्वाह निधी, DCPS क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै 2025 या संपूर्ण महिन्यांच्या वित्त लब्धीची तपशीलवार माहिती गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहार व संवितरण अधिकाऱ्यांची दिनांक 2/12/2025 पर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल. अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहारण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर 2025च्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर 2025 वेतन देयकासोबत कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालयात प्रमाणपत्राशिवाय स्वीकारली वा पारित केली नाहीत नसल्याचे बाब नमूद करण्यात आली आहे.